हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण साधा सिंपल जो कटोरी ब्लाऊज असतो तर त्याचं पूर्ण स्टिचिंग बघणार आहोत. ते पण अगदी 15 ते 20 मिनिटात मी हा ब्लाऊज स्टिचिंग करून पूर्ण करते. तर तो कसा करायचा स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर इथं बघा मी 4 पार्टमध्ये हे ब्लाऊजचे जे पार्ट आहेत ते डिवाइड केलेले आहेत. पाठीमागचा भाग, बाही, आपली जी गळापट्टी असते ती गोटची आणि समोरचा भाग. तर हे 4 पार्ट आपण पहिल्यांदा स्टेप बाय स्टेप शिवून किंवा तयार करून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात आधी मी पहिल्यांदा जे गळ्याच्या पट्ट्या आहेत त्या रेडी करून ठेवणार आहे. म्हणजे आपला ब्लाऊज स्टिच करून झाला की आपण पटकन गळापट्टी जोडून घेऊ शकतो यासाठी. तर पहिल्यांदा गळापट्टी तयार करून घेते बघा मी इथं. तर हा कॉटनचा सिंपल कटोरी ब्लाऊज असल्यामुळं गळापट्ट्या मी भरपूर अशा काढलेल्या आहेत बघा. छान अशी गळापट्टी रेडी होते. आता त्यानंतर दुसरी स्टेप म्हणजे आपण पहिल्यांदा बाही तयार करून घ्यायची आहे. तर बाहीला इथं छोटेसे काठ मी दुमडून घेत आहे बघा, म्हणजे त्या बाहीला आपली दुमडपट्टी तयार करता येईल यासाठी. तर बघा पटपट मी सोबतच पहिली बाही आणि दुसरी बाही अशा पद्धतीनं स्टिच करून घेत आहे. आणि आता दुमडची जी घालून टीप आपण घेतो तर ती पण घालून पटकन करून घ्यायची आहे. तर मी मार्किंग पहिल्यांदाच करून ठेवलेलं आहे, म्हणजे जितकी आपली तयार रेडी बाही असणार आहे तर तेवढं मी मार्किंग पहिल्यांदाच कटिंग करताना करून ठेवलेलं होतं बघा. म्हणजे मी आता ती तेवढी दुमड घालून घेतलेली आहे आणि आपल्या इथं दोन्हीही बाही रेडी झालेले आहेत बघा. तर आता या दुमड घालून तयार झालेल्या बाही आपण काय करायचं आहे, पुढचा जो मुंड्याचा आकार आहे तर तो आता आपण देऊन घ्यायचा आहे बघा. तर सेंटरला सेंटर मॅच करून घ्यायचा आहे आणि पुढचा मुंड्याचा नकळत असा आकार मी देऊन घेते, कारण जास्त फुगीर असा मुंडा मी पहिल्यांदाच कट केलेला नाही आहे बघा. आणि त्याला मार्किंग पण करून बाजूला ठेवून टाकते. आता आपण पाठीमागचा भाग रेडी करूया. तर पहिल्यांदा टक्स देऊन घ्यायचे आहेत. टक्सचं मार्किंग वगैरे हे सगळे जे मार्किंग आहेत तर ते मी कटिंग करतानाच करून घेते, म्हणजे आपला शिवताना वेळ वाचतो बघा. कमीत कमी 5 ते 10 मिनटं यामध्ये वाचून जातात. तर टक्स देऊन घेतलेले आहेत आणि आता मी डायरेक्ट कमरपट्टी जोडून घेते. तर ज्या लहान सहान पट्ट्या असतील, काच बटन पट्टी असू दे, हुक पट्टी असू दे, तर या पट्ट्या पण आपल्याला कटिंग करतानाच तयार करून घ्यायच्या आहेत किंवा कटिंग करून घ्यायच्या आहेत. तर पाठीमागची पट्टी पण मी कटिंग करतानाच कट करून ठेवलेली होती बघा, आणि आता ती फक्त मी जोडून घेत आहे. तर दुमड घालून मी शेवटची फिनिशिंगची टिप देऊन घेत आहे. तर इथं मी हातशिलाई देत नाही, साधीच टिप मी ठेवते बघा कमरेला. तर सुंदर असा पाठीमागचा भाग आपला रेडी झाला. आता आपण समोरचा जो भाग आहे की ज्याला जास्त वेळ जातो बघा, म्हणजे कटोरी जोडणे, टक्स तयार करणे, क्रॉसपट्टी लावणे, याला जास्त वेळ जातो. तर हा पार्ट सगळ्यात शेवटी मी घेते. तर इथं बघा पटकन कटोरी मी जोडून घेते बघा. कॉटनचा ब्लाऊज असल्यामुळे जास्त वेळ लागत नाही, पण स्टेप बाय स्टेप आपण जर करत गेलो तर छान असा ब्लाऊज पटकन कमी वेळात आणि सुंदर परफेक्ट असा रेडी होतो. तर इथं मी दुसरी पण कटोरी स्टिच करून घेतली, डबल पट्टी टिप पण देऊन घेते बघा मी इथं.
तर या पद्धतीनं स्टेप बाय स्टेप जर तुम्ही ब्लाऊज शिवत गेलात तर तुमचा घड्याळ लावून अगदी जर तुम्ही नवीन जरी शिवणारे असाल तर घड्याळ लावून 30 मिनटं आणि जर तुम्हाला भरपूर प्रॅक्टिस असेल ब्लाऊजची तर फक्त 20च मिनटात आपला हा ब्लाऊज रेडी होतो बघा साध्या मशीनवरती. तर इथं बघा माझे टक्स जे आहेत तर ते झालेले आहेत आणि फक्त आता मी चेक करते माझ्या जो मापाचा ब्लाऊज आहे त्याप्रमाणे की आपला टक्स उंचीला त्यानंतर रुंदीला एकदम परफेक्ट आहे का. तर थोडासा अगदी पाव इंच उंची मला वाढवायची आहे टक्सची, तर मी ती वाढवून लॉक पण करून घेते बघा टक, म्हणजे तो उसवत नंतर जाणार नाही. आणि आता त्याच मापाने मी दुसरा पण टक रेडी करून घेते. तर हा जो समोरचा भाग असतो आपला कटोरीचा, तर याला जोडण्यात, कारण याचे भरपूर 3-4 पार्ट असतात तर ते एकमेकांना जोडण्यात वेळ जातो. तर हा पार्ट सगळ्यात शेवटी मी तयार करायला ठेवते. आता मी क्रॉसपट्टी जोडून घेते बघा. तर क्रॉसपट्टी आपल्या 4 येणार आहेत, बिनास्तरचा ब्लाऊज आहे त्यामुळं, आणि चारही क्रॉसपट्ट्या मी लहान मोठ्या अशा ठेवलेल्या आहेत. तर पहिली जी मोठी क्रॉसपट्टी आहे जी की आपली दर्शनी राहणार आहे तर ती मी पहिल्यांदा स्टिच करून घेते बघा. कॉटनचा ब्लाऊज असल्यामुळे जास्त चुन्या पडणे किंवा सुरकुतल्यासारखा दिसणे असा ब्लाऊज काहीच होत नाही. छान अशा टिपा मस्त बसतात बघा कॉटनच्या ब्लाऊजला. तर इथं मी माप घेऊन बघते की माझी क्रॉसपट्टी बरोबर आहे काय, तर थोडीशी एक्स्ट्रा होते तर मी आणखी थोडी टिप मारून घेते बघा. आता याच मापाने बरोबर मी दुसरी क्रॉसपट्टी पटकन जोडून घेते. तर बघा सुंदर अशा पद्धतीनं याच जर स्टेपने आपण ब्लाऊज शिवत गेलो तर आपला ब्लाऊजचा स्पीडही वाढतो, फिनिशिंगही सुंदर येतं, ब्लाऊज शिवताना कंटाळा पण येत नाही आणि पटकन ब्लाऊज रेडी पण होतो बघा आपला. तर इथं आता आपण क्रॉसपट्टी जी अनफोल्ड करायची पद्धत आहे, तर माझी ही जी पद्धत आहे जर ही तुम्हाला माहिती नसेल किंवा तुम्ही नवीनच पाहत असाल तर माझ्या चॅनलवरती वरती एकदम सविस्तर असे व्हिडिओ मी बनवलेले आहेत, तिथं जाऊन तुम्ही पाहू शकता किंवा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंकही देऊन ठेवते, तुम्ही नक्की पहा आणि नक्की अशा पद्धतीनं क्रॉसपट्टी एकदा ट्राय करून बघा. खूपच सुंदर असं फिनिशिंग येतं, छान असं. तर क्रॉसपट्टी इथं बघा मी जोडून घेतलेली आहे, अनफोल्ड करून घेतलेली आहे बघा. आणि आता ती आपण उलटी करून घेऊयात. किती छान सुंदर असं क्रॉसपट्टीचं फिनिशिंग तुम्ही पाहू शकता. तर दोन्ही क्रॉसपट्ट्या आपल्या रेडी झालेल्या आहेत. आता आपण करणार आहोत हुक आणि लूप पट्टी. तर अगदी एकसारख्या मापाच्या आपल्या क्रॉसपट्ट्या रेडी झालेल्या आहेत बघा. तर इथं मी हुक लूप पट्टी करून घेते.
तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे सगळ्या ज्या पट्ट्या आपल्या आहेत त्या कटिंग करतानाच आपण जर कटिंग करून रेडी ठेवल्या, म्हणजे कोणकोणती आपली पट्टी जोडायसाठी लागणार आहे, तर आपला त्यातला 5 ते 10 मिनिटं आपला वेळ वाया जाणार नाही बघा. म्हणजे तितका लवकर आपला ब्लाऊज स्टिचिंग करून रेडी होईल आणि आपल्याला मध्ये मध्ये ब्लाऊज शिवताना थांबावं लागणार नाही. तर आता मी जी हुकपट्टी आहे तर ती पण तयार करून घेते बघा. तर जी लूपपट्टी आहे त्याला एका बाजूला मी काट नेहमी ठेवते, म्हणजेच काठाची पट्टी मी कट करून घेते, म्हणजे इथं आपली जी दुमडपट्टीला लागणार आहे टीप तर ती वाचून जाईल. आता फक्त आतल्या बाजूने फोल्ड करून अशा पद्धतीनं एक टीप मारून घेतली की आपली हुकपट्टी रेडी होईल. आता हे झाल्यानंतर मी गळ्याचा भाग पटकन कट करून घेणार आहे, म्हणजेच गळ्याचा आकार परफेक्ट मला कसा पाहिजे, गळ्याची उंची वगैरे, तर ती पटकन आखून तुम्हाला इथं कटिंग करून दाखवते. तर बरोबर एकमेकावर अशा पद्धतीनं हुकची पट्टी लूपच्या पट्टीवर ठेवून छान असा गळ्याचा आकार मी काढून घेते बघा. गोल आकार असा आपल्याला दिसला पाहिजे ड्रॉ केल्यानंतर. आणि तो कटिंग करायच्या आधी आपण एक टीप अशी देऊन घ्यायची आहे. तर ही टीप कशासाठी द्यायची, हा तर अस्तरचा ब्लाऊज नाही आहे, पण आतली जी कटोरीची टीप असते तुम्हाला आता मी दाखवली ती उसवत जाऊ शकते बघा. आपण बिना शिवता किंवा त्याला काही न करता कटिंग डायरेक्ट केल्यानंतर ती उसवत उसवत जाऊन आपली कटोरी उसवत जाते गळ्याचा आकार किंवा गळ्याची पट्टी जोडेपर्यंत. तर त्यासाठी एक टिप मी देऊन घेते बघा सेफ्टीसाठी. आणि इथं बघा आता माझे दोन्ही समोरचे पार्ट रेडी झाले, म्हणून मी आता पाठीमागचा भाग त्यावरती ठेवून अशा पद्धतीनं शोल्डर जोडून घेते पटकन. तर या पद्धतीनं जर तुम्ही शोल्डर जोडलं तर तुम्हाला लॉक करावं लागत नाही बघा शोल्डरला, फक्त मी दुमडून बघा अशा पद्धतीनं टिप मारून घेते एकदम सोप्या पद्धतीनं. आणि आता आपण लगेचच बाही जोडायला घेऊयात. आपल्या बाही रेडीच आहेत, तर त्या आता आपण पटकन जोडून घेऊया बघा. तर शोल्डरची आतली मार्जिन आहे ती पाठीमागच्या बाजूला मी सारून घेतलेली आहे आणि आता मध्यापासून मी बाही लावत जात आहे. आणि पहिल्यापासून जिथून आपली डबल टिप देत बाहीला दुसरी पण बाजूची बाही मी लावून घेत आहे बघा, म्हणजेच पाठीमागच्या बाजूला एकदम परफेक्ट अशी बाही बसते, कमी जास्त होत नाही. तुम्ही कटिंग पण पाहणार असाल कटोरी ब्लाऊजचं तर ते सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते बघा. एकदम सोपा आणि युनिक पद्धतीचा कटोरी पॅटर्न आहे हा. तुम्हाला जर बघायचा असेल तर तो तुम्ही नक्की बघू शकता आणि एकदा ट्राय करून नक्की बघा. तर इथं डबल टिप पण मी देऊन घेते बघा बाहीला. आपल्या दोन्हीही बाह्या या स्टिच करून रेडी झालेल्या आहेत सुंदर अशा. तर आता आपण करणार आहोत साईड फिटिंग. तर पहिल्यांदा सुलट बाजूवरतीच आपण टिप देऊन घेतो, कारण आपल्याला ओव्हरलॉकची मशीन आपल्याकडे नसेल तर या पद्धतीनं आपण फिटिंग करतो, म्हणजेच ब्लाऊजचे जे धागे दोरे आहेत ते आतल्या बाजूला निघत नाहीत बघा. तर इथं पहिल्यांदा मी सुलट बाजूवर टिप घालून घेतली. आता उलटा ब्लाऊज करून मी एक टिप देऊन घेते बघा पटकन, म्हणजे छान असं फिनिशिंग आतल्या बाजूनेही येतं, धागे दोरे निघत नाहीत. आणि जर वर्कचा वगैरे ब्लाऊज असेल तर आतल्या बाजूला टोचतही नाही. तर बघा आपली टिप झालेली आहे फिनिशिंगची. आता आपण काय करणार आहोत तर दुसरी बाजू पण रेडी करून घेऊयात आणि डायरेक्ट जे फिटिंग आहे मापाच्या ब्लाऊजवरून तर ते फिटिंग करून घ्यायचं आहे आणि मग आपण गळापट्टी तयार करणार आहोत. तर ही पण माझी टिप रेडी झालेली आहे बघा. आता ब्लाऊज उलटा करून मी एक फिनिशिंगची टिप देऊन घेते आणि आता पटकन ब्लाऊजवरून मी मापे टाकून फायनल ज्या आपल्या टिपा असतात तर त्या टाकून घेते बघा. इथं आता मी मापाचा ब्लाऊज घेतला आणि पटपट मार्किंग करून घेतलेला आहे. तर मापाच्या ब्लाऊजवरूनच मी डाव्या आणि उजव्या दोन्ही बाजूचे वेगवेगळे मार्किंग करून घेते. तर इथं माझं मार्किंग झालेलं आहे आणि आता मी भरभर टिपा देऊन घेत आहे. डायरेक्ट आपल्याला फायनल टिप द्यायची नाही आहे, तर त्याच्या आधीमध्ये आपल्याला टिपा देत देत समोर म्हणजेच पुढे जायचं आहे बघा. एकदम डायरेक्ट आपण जर फायनल टिप दिली तर कापड हे सुरकतल्यासारखं होतं, सुन्या पडू शकतात किंवा फुगाही येऊ शकतो कपड्याला. तर एक टीप आणि त्यानंतर फायनल टीप अशा 2-3 टिपा देऊन झाल्यानंतर आपण गहूभराच्या अंतरावर टिपा देऊन घ्यायच्या आहेत. तर दुसऱ्या बाजूला पण मी अशाच पद्धतीनं टिपा देऊन घेते. तर बघा इथल्या पण माझ्या टिपा झालेल्या आहेत. आता माझा ब्लाऊज पूर्ण कंप्लीट झालेला आहे बघा. तर गळापट्टी मी आता तुम्हाला दाखवत नाही, तर एकदम डिटेलमध्ये गळापट्टी कशी जोडायची, कोटपट्टी असू दे किंवा आपली हातशिलाईची किंवा साध्या टिपेची, यावरती मी डिटेल व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करीनच. तर आजचा व्हिडिओ हा पूर्ण स्टिचिंगचा म्हणजे कटोरी ब्लाऊज बिनास्तरचा कसा शिवायचा स्टेप बाय स्टेप हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत thank you.